नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या, या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, गेल्या चोवीस तासामध्ये आपल्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. सोबतच एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. आजसुद्धा आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. त्या संदर्भात बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज व येलो अलर्टसुद्धा हवामान खात्याने जाहीर केलेले आहेत. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, आपण पाहत असाल की आपल्याला इथे बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने कमी दाब तयार होताना पाहायला मिळत आहे आणि निश्चितचपणे या कमी दाबाचा परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये पुढील काही दिवस पावसासाठी पुन्हा एकदा पोषक वातावरण तयार होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्र आता आपण जाणून घेऊया की आज दिवसभरामध्ये खास करून दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज असून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये सुद्धा बहुतांश जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर खास करून भंडारा, गोंदिया आहे, चंद्रपूर, गडचिरोली आहे, त्यानंतर नागपूर आहे, या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच अमरावती आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी या ठिकाणी सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे आणि या सर्व जिल्ह्यांना आज येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. यानंतर रायगड आहे, पुणे आहे, सोबतच सातारा आहे, या तीन जिल्ह्यांना हवामान खात्याने आज पावसासाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच नाशिक आहे, ठाणे आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. यासोबतच जळगाव आहे, नंदुरबार, धुळे आहे, या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे.
सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी, हिंगोली, त्यानंतर नांदेड आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणीसुद्धा आज दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. एकात दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा सुद्धा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.